सव्वीस एप्रिल सोळाशे चौऱ्याऐंशीचा तो दिवस. शंभूराजांचा मुक्काम बिरवाडीच्या किल्ल्यामध्ये होता. इंग्रज आणि मराठ्यांमध्ये अनेक दिवस लांबणीवर पडलेला एक महत्त्वाचा करार त्या दिवशी पार पडणार होता. मराठ्यांचे वकील प्रल्हाद निराजी आणि इंग्रजांचा वकील स्मिथ यांची गडबड उडाली होती. काही महिन्यांमागे मुंबईभोवती आरमार पेरून शंभूराजांनी इंग्रजांच्या नाकात दम आणला होता. त्यामुळे मुंबईकरांचे धाबे दणाणले होते. त्यातच राजांनी गोव्यापासून ते वसई विरारपर्यंत पोर्तुगीजांवर दबाव वाढवला होता. शिवाय मराठ्यांनी अलीकडेच केळवा, दंतोरा, सारगाव, माहीम आणि सोपारा ही ठाणी काबीज केली होती. महाराजांच्या फौजांनी जेव्हा कारंजा काबीज केला तेव्हापासून तर इंग्रजांच्या तोंडचे पाणी पडाले होते. चाइल्ड आणि वॉर्स या दोन जुलमी इंग्रज अधिकाऱ्यांविरुद्ध मुंबईची रयत रस्त्यावर आली होती. त्या बंडामुळेच कंपनी सरकारने रिचर्ड केजविनची मुंबईचा गव्हर्नर म्हणून नेमणूक केली होती. त्यांच्याशी मात्र शंभूराजांनी चांगले सूत जमवण्याचे प्रयत्न केले. एका बाजूने सलोखा आणि दुसरीकडून लष्करी दबावाचेही धोरण चालू ठेवले होते. गव्हर्नर केजविनने कॅप्टन गॅरी आणि थॉमस विल्किन्स या दोन अधिकाऱ्यांना मुद्दाम महाराजांकडे बीरवाडीला पाठवून दिले होते. आपणास सुखाची झोप लागावी आणि शंभूराजांचा दबाव कमी व्हावा यासाठी ते सुलूक करण्यासाठी खूप उत्सुक होते. संभाजीराजांनी आपल्या किल्ल्यातील वकिली महालात साहेब लोकांची खूप चांगली बडदास्त ठेवली होती. मसलतीची वेळ जवळ येत होती. संभाजीराजांनी मसुद्यावरून ओझरती नजर फिरवली. तोवर खास उभारलेल्या शामियान्यामध्ये मसलतीच्या आरंभीच कॅप्टन गॅरी तक्रारीच्या सुरामध्ये बोलले, राजे राजे आपण जंगेखानाला इतका का वाढवून ठेवला आहे? अरबांशी इतकाही सलोखा चांगला नाही बरं का? <laughs> गॅरी साहेब, आम्ही कोणाशी दोस्ती करावी वा ना करावी असे काही कलम नाही ना तुमच्या या मसुद्यात? त्या प्रत्युत्तराने गॅरी साहेबांनी विषय बदलला. मुख्यतः इंग्रजांना राजांकडून ठिकठिकाणी वखारी काढायची परवानगी हवी होती. त्यातही त्यांना जिंजी मद्रास इलाख्यामध्ये अधिक रस होता. ती किनारपट्टी तर मराठ्यांच्याच मालकीची होती. तिकडे वखारीसाठी परवानगी देण्याचे शंभूराजांनी मान्य करताच गॅरी साहेब खूप प्रसन्न झाले. मात्र दुसऱ्याच क्षणी त्यांच्या उत्साहाला पायबंद घालत संभाजी महाराज म्हणाले, आपण बिनधास्त व्यापार उद्यम वाढवा, काही हरकत नाही, पण वखारीच्या परवान्याच्या नावाखाली नव्या गढ्या आणि छोटे किल्ले बांधू नका. केवढ्या जागेमध्ये आपण वखार बांधणार तेही आत्ताच ठरवलं पाहिजे. त्यांच्या नोंदीही याच करारामध्ये व्हायची जरुरी आहे. शंभूराजांनी सलामीलाच कॅप्टन गॅरीची पंचायत केली. आमच्याच बंदरातून वखारी थाटून व्यापार करू इच्छिणाऱ्या तुम्हा फिरंग्यांनी फक्त व्यापारच करावा. व्यापारी जशी बाजारात दुकाने मांडतात तशाच प्रकारच्या तुमच्या वखारी असाव्यात. शेवटी दोन्ही पक्षांचा विचार विनिमय झाला. इंग्रजांना नागोठाणे आणि पेणलाही वखारीचे परवाने द्यायचे नक्की झाले. पण आयात निर्यातीच्या मालावर जकात आकारली जाईल, त्यामध्ये सूट मिळणार नाही असे संभाजी महाराजांनी कॅप्टन गॅरीला निक्षून सांगितले.
इंग्रज आपल्या वखारीत वा दुकानात इथल्या किती लोकांना कामावर घेणार त्याची यादी स्वराज्यातील जवळच्या सुभेदाराकडे व अंमलदाराकडे देणे बंधनकारक ठेवले होते. असे लोक घेताना पूर्वमंजुरी घ्यावी असेही स्पष्ट कलम करारात नोंदवले गेले. शेवटी आपल्या जिव्हाळ्याचा विषय काढत संभाजीराजांनी विचारले, कप्तान गॅरी साहेब, गुलाम पोरांचं काय करता? आता हा मुद्दा कशासाठी उकरून काढता शंभूराजे? तसे त्याबद्दल तुम्हाला चौपट जकात देतो, सहापट देतो, आठपट घ्या जकात, पण आम्हाला इथं व्यापार उद्यम वाढवायला गुलामदास आवश्यकच असतात. अरे गुलाम म्हणून मनुष्याच्या जातीला कुत्र्यासारखं, घोड्या गाढवासारखं वागवायचं असंच तुम्ही फिरंग्यांनी ठरवले असेल तर गॅरी साहेब, आमच्या इथल्या मुलांवर तुम्ही अवलंबून का राहता? म्हणजे लंडनला वेळोवेळी गलबते पाठवता, तिकडूनच आणा की तुमच्या लोकांना गुलाम बनून आणि राबवा त्यांना बैलासारखं. कॅप्टन गॅरीना शंभूराजांच्या शब्दातला संताप जाणवला. ते निमूट बसून राहिले. तेव्हा शंभूराजेच बोलले, तुम्हा कोणाचं काय जातं? नुकसान मात्र आमच्या स्वराज्यातील तरण्या ताठ्या पोरांचं होतं. जंजिरेकर सिद्धी हैवान आमची कोकणी लेकरं पळवून नेतो, भरपेट द्रव्य घेऊन विकतो. मग त्या खरेदीची भरपाई म्हणून तुम्ही त्या लेकरांच्या पाठी चापकाने फोडता, त्यांचे गुडघे फुटतात. बिना स्नानापाण्याने ही लेकरं महिना महिनाभर राहतात. असा दांडगावा आणि छळ आम्ही आमच्या स्वराज्यामध्ये बिलकुल खपून घेणार नाही. शंभूराजे आपल्या मातीशी इतके पक्के होते की कॅप्टन गॅरी आणि मंडळी चिडचूप झाली. त्याच ओघात शंभूराजांनी सांगून टाकले, आम्हाला वाटतं कोणत्या धर्मानुसार आचरण करावे याचं स्वातंत्र्य त्या त्या मनुष्यमात्राला राहावं. तसं ते असतंच राजे, कॅप्टन गॅरी म्हणाला. वस्तुस्थिती थोडी वेगळी आहे गॅरी साहेब. आपली अनेक पादरी मंडळी हिंदूंना जुलूम जबरदस्तीने ख्रिस्ती बनवतात. त्यासाठीही मुंबई आणि अन्य बाजारात मनुष्य विक्री होते. हा अमानुष प्रकारसुद्धा थांबला पाहिजे. कॅप्टन गॅरीने तेही मान्य केले. आमच्या राज्यातील कोणाही माणसास गुलाम किंवा ख्रिस्ती करण्यासाठी इंग्रजांना विकत घेता येणार नाही. त्या सकाळी प्रल्हाद निराजींना बोलवून शंभूराजांनी पाहुण्यांच्या व्यवस्थेची जातीने चौकशी केली. तेव्हा प्रल्हाद निराजी हळूच म्हणाले, महाराज, तुम्हाला हवा असलेला सौदा पटला असता तर किती बरं झालं असतं. कोणता सौदा? इंग्रजांकडून मुंबई बंदर विकत घ्यायचा. शंभूराजे प्रसन्नतेने हसत म्हणाले, पंत पंत आम्ही काय कमी कोशिश केली? इंग्रजांना मुंबईसाठी चाळीस हजार पागोडा रक्कम मोजायला आम्ही तयार होतोच. अगदी भले ऐंशी हजारांपर्यंत आकडा पोहोचला असता तरी बेहतर. कुबेराच्या तिजोरीची चाबी म्हणजे मुंबई बंदर. हे हस्तगत करण्यासाठी जीव झुरतोय आमचा अजूनही. मग राजे नेमकं घोडं अडलं कुठं? आमच्या ओट्यात मुंबई देऊन सुरतेकडे सरकायला केजवीन साहेब तयार होता, पण ते सुरतचे अधिकारी पक्के बिलंदर, ते मध्ये पडले आणि सौदा फिसकटला. कोणत्याही मार्गाने मुंबई मराठ्यांकडे गेली तर आपणाला जलसमाधीच घ्यावी लागेल असा धिंगाणा त्या सिद्ध्यांनी सुरतकरांकडे केला म्हणे.
करारावर मुद्रा उमटल्या. भेटवस्तूंची देवाणघेवाण झाली. मुंबईकरांचा बेहडा बीरवाडीतून उत्साहाने बाहेर पडला. प्रल्हाद निराजींनी राजांचे अभिनंदन करतानाच थोडी रुखरुख व्यक्त केली. महाराज, आपल्या इच्छेनुसार तेवढी मुंबई मिळाली असती तर? मिळेल मिळेल, जाते कुठं ती मुंबई? औरंगजेबाशी सुरू असलेल्या जीवन मरण्याच्या लढाईतून आम्हाला मोकळं होऊ द्या एकदाचं पंत. इकडे औरंग्याची कबर बांधू आणि तिकडे मुंबई काबीज करू. शंभूराजांच्या डोळ्यात एक नवी झळाळी चमकली. हाताच्या मुठी वळवत ते म्हणाले, मुंबई आमच्याच भूमीचा हिस्सा आहे, म्हणून निसर्गाधिकाराने आम्हीच तिचे राजे. जगाच्या व्यापाराची ही गुरुकिल्ली आमच्याच कनवटीला हवी. त्यासाठी ह्या फिरंग्याच्या तागडीत हवं तितकं द्रव्य टाकायला आम्ही तयार आहोत. पण जर ती प्रेमानं आणि चांगल्या बोलानं मुंबई जर देत नसेल तर पंत, ही तलवार कशासाठी आहे? संभाजी महाराज गुलामांचा व्यापार व ख्रिस्ती धर्माचा प्रचार करायला मनाई करत होते. इंग्रज गव्हर्नर केजविनवर महाराजांचा दबाव वाढत चालला होता. कसल्याही परिस्थितीत गुलामांचा व्यापार न व्हावा यावर शंभूराजांचा कटाक्ष होता. म्हणून गव्हर्नर केजविनने जंजिराच्या सिद्ध्यांची मदत घेतली. कोणत्याही मार्गाने मुंबई मराठ्यांच्या घशात गेली तर आपल्यालाही हे मराठे समुद्रात जलसमाधी दिल्याशिवाय राहणार नाही, ही भीती जंजिराच्या सिद्ध्यांनाही होती. म्हणूनच सिद्ध्यांनी मुंबई बंदर मसुदा रद्द करण्याचा सल्ला केजविनला दिला. शिवाय गुलामांचा व्यापार व ख्रिश्चन धर्माचा प्रचार करण्यास सिद्ध्यांचे पाठबळ इंग्रजांना मिळणारच होते. त्यामुळे इंग्रज संभाजी राजांशी या मसुद्यावर पुन्हा चर्चा करायला तयार होईनात. संभाजी महाराजांच्या शत्रूंमध्ये दिवसेंदिवस वाढ होत चालली. सिद्धी, इंग्रज, पोर्तुगीज, मुघल यांच्या सततच्या आक्रमणामुळे मराठा साम्राज्य पूर्णपणे ग्रासले गेले होते. पुढे महाराजांकडे मुंबई बंदर विकत घेण्याजोगे राजकीय स्थैर्य व उसंतही उरली नव्हती. औरंगजेबाचे वाढते आक्रमण, स्वकीय लोकांची गद्दारी, स्वराज्य विस्तार, रयतेचा सर्वांगीण विकास यामध्ये महाराजांना मुंबई बेट खरेदी करण्यास वा ते मिळवण्यासाठी युद्ध करण्यास वेळच मिळाला नाही. पण सुदैवाने मुंबई बेट संभाजी महाराजांच्या ताब्यात आले असते तर आज आधुनिक भारताचा इतिहास काही औरच असता.